D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
दिंडोरी पंचायत समितीच्या अंतर्गत असलेले कर्मचारी संघटनांचे पदाधिकारी म्हणून वावरत असतात. काही ठराविक ग्रामसेवक कायम पंचायत समितीच्या आवारात वावरताना दिसत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. यावर गटविकास अधिकाऱ्यांनी दखल घेत सर्व विभागांचे कर्मचारी व अधिकारी यांना परिपत्रक काढत मुख्यालयीन कार्यालयाच्या हालचाल रजिस्टरवर नोंद करूनच पंचायत समितीमध्ये यावे, तसेच पंचायत समितीमध्ये ज्या विभागात काम असेल त्या विभागातील रजिस्टरवरही आपली नोंद करण्याबाबत सूचना केल्या होत्या. यानुसार विशेषतः शिक्षण विभाग या परिपत्रकाचे काटेकोर पालन केलेले दिसून येते, परंतु ग्रामसेवकांनी गटविकास अधिकाऱ्यांचा आदेश धुडकावला आहे की काय अशी शंका निर्माण होते. रोज पंचायत समितीमध्ये ग्रामसेवकांची वर्दळ असून देखील काही ठराविक ग्रामसेवकांचे रजिस्टरवर नोंद असल्याचे दिसून येते. त्यामुळे गटविकास अधिकारी ग्रामसेवकांना अभय देतात की काय? गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशाला देखील दिंडोरीचे ग्रामसेवक धुडकावून लावतात, हा चर्चेचा विषय ठरलाय. जर ग्रामसेवक गटविकास अधिकाऱ्यांचा आदेश मानत नसतील तर त्यांच्यावर अंकुश कुणाचा, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. याबाबत गटविकास अधिकाऱ्यांनी कठोर पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.